स्तुती करतो अल्लाह तालाची, स्तुती करतो अल्लाह तालाची, दीक्षा मोहम्मद पैगंबराची. थोरवी गातो आता शिवबाची, आता शिवबाची जी हा जी जी, आता शिवबाची जी हा जी, आता शिवबाची जी हा जी जी. जातीचे आम्ही मुसलमान, हे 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 आ. जातीचे आम्ही मुसलमान, महाराष्ट्र आमचा स्वाभिमान, महाराष्ट्र आमचा स्वाभिमान. देशासाठी देऊ आम्ही प्राण, देशासाठी देऊ आम्ही प्राण, देऊ आम्ही प्राण जी हा जी, देऊ आम्ही प्राण जी हा जी, देऊ आम्ही प्राण जी हा जी जी. अहवाल लई हा जुना जरा बी नाही ताजा, रयतेसाठी लढला एक राजा, रयतेसाठी लढला एक राजा. हिंदू मुसलमान त्याची प्रजा, हिंदू मुसलमान त्याची प्रजा. केली नाही कसला गाजावाजा, केला नाही कसला गाजावाजा. शत्रूचा वाजीवला बाजा, शत्रूचा वाजीवला बाजा, रयतेचा वाली शिवाजी राजा रे जी, रयतेचा वाली शिवाजी राजा रे जी, रयतेचा वाली शिवाजी राजा रे जी जी जी. छत्रपती शिवाजी राजांच्या फौजेमध्ये सर्व जाती धर्माची माणसं होती. भील होते, रामोशी होते, कोळी होते, वडार होते, मुसलमान होते. आणि शिवाजी राजांचे अंगरक्षक हे मुसलमान होते. माणसाची पारख असलेल्या राजांनी सिद्दी हिलाल या मुस्लिम सरदाराला सेना अधिकारी केले होते. सिद्दी जोहराच्या वेड्यातून महाराजांना सही सलामत सोडवण्यासाठी सिद्दी जोहराच्या सैन्याशी लढणारा आणि आपला पुत्र सिद्दी वाहवा खानाला जायबंदी करून शत्रूंनी कैद केला असताना आणि स्वतः गंभीररित्या जखमी असताना महाराजांच्यासाठी हिमतीने लढणारा आणि हा मराठा सैन्याला लढण्यास प्रोत्साहन देणारा हाच तो शूरवीर मावळा सिद्दी हिलाल. स्वराज्याच्या सैन्य दलात अनेक मुस्लिमांचा सहभाग होता. स्वराज्याचा पहिला सरनौबत नूर खान बेग होता. सरदार श्यामा खान, तोफखान्याचा प्रमुख इब्राहिम खान, फोंड्याच्या किल्ल्याच्या लढाईत आपले शौर्य गाजवून झेंडा फडकवणारा सिद्दी इब्राहिम होता. असे अनेक जण महाराजांच्या खास मर्जीतले होते. शिवरायाचे आरमार भारी, हे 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 हा.
शिवरायाचे आरमार भारी, जहाजाची शान होती न्यारी, जहाजाची शान होती न्यारी. आरमारात शूर अधिकारी, आरमारात शूर अधिकारी. शिवबाची करती चाकरी, शिवबाची करती चाकरी. लढाऊ वृत्ती बेदरकारी, लढाऊ वृत्ती बेदरकारी. नाव घेता दुनिया घाबरी, नाव घेता दुनिया घाबरी. सारे पडले शत्रूला भारी, सारे पडले शत्रूला भारी. सारे तयार अर्पण ह्या प्राण शिवबाच्या चरणी जी,
शिवबाच्या चरणी जी हाजी, शिवबाच्या चरणी जी हाजी, शिवबाच्या चरणी जी हाजी जी.
स्वराज्याच्या आरमारातले बहुतेक अधिकारी मुस्लिम आणि त्याचा प्रमुख दर्या सारंग होता. इब्राहिम खान, दौलत खान, सिद्धी मिस्त्री खान, वीर दाऊद खान हे सारे स्वराज्याचे सच्चे पाईक होते. साऱ्यांची महाराजांच्यावर जीवापाड निष्ठा होती आणि राजे त्याच्यावर अतोनात प्रेम करीत होते. छत्रपतींवर जीव ओवाळून टाकणारा असाच एक वेडा तरुण होता. याचं नाव होतं मदारी मेहतर. आग्रेच्या तुरुंगातून महाराजांची सुटका करण्यासाठी जीवाची बाजी लावणारा हाच तो मदारी मेहतर. मुसलमान सारे सरदार, शिवबासाठी जीवा उद्धार. सांभाळती पायदळ आरमार, सांभाळती पायदळ आरमार. राजावर निष्ठा त्याची फार, राजावर निष्ठा त्याची फार. स्वराज्यासाठी लावती हातभार, स्वराज्यासाठी लावती हातभार. तलवारीला लावून आधार, तलवारीला लावून आधार. साऱ्या शत्रूंना केलं त्यांनी गार, साऱ्या शत्रूंना केलं त्यांनी गार. शिवबाचा करती सन्मान,
करती सन्मान जी हाजी जी, करती सन्मान जी हाजी, करती सन्मान जी हाजी जी.
शाहीर इक्बाल सांगे इतिहास, शाहीर इक्बाल सांगे इतिहास. अल्लाचा सच्चा तो दास, अल्लाचा सच्चा तो दास. राजांची लढाई कुठल्या जातीच्या किंवा